नमस्कार मित्रांनो, नुकतंच सुरू झालेल्या बिग बॉस सीझन 5मध्ये झळकत असलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा हातपाय तुटले असून तिच्यासोबत खूपच भयानक प्रसंग घडला आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती कंटेस्टंट. मित्रांनो, आपण बोलत आहोत ती म्हणजे arya jadhav. आर्या ही सध्या बिग बॉसमध्ये रोखठोक बोलताना दिसत आहे व तिचा हाच अंदाज तिच्या चाहत्यांना आवडतो. आर्या ही एक रॅपर आहे. आर्या ही अमरावती जिल्ह्यातील एका मध्यम कुटुंबातील मुलगी आहे. आर्या ही आपल्या करिअरमध्ये यशस्वी होण्याआधी 2018मध्ये तिच्या आयुष्यात एक अपघात घडला व यातच तिचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकले. 2018मध्ये एक भयानक अपघातात ती गंभीररित्या जखमी झाली व त्यामुळे ती स्वतःचे हातपाय देखील हलवू शकत नव्हती. अशावेळी आर्या ही अतिशय डिप्रेशनमध्ये गेली. मात्र यातून पूर्णपणे बाहेर पडण्यासाठी आर्याने लिहायला सुरुवात केली व अशातच तिने पहिलं रॅप सॉन्ग केला. मात्र त्यावेळी आर्याला चांगला प्रतिसाद मिळाला नाही व ही मध्यम कुटुंबातील असल्यामुळे रॅपर म्हणून स्वतःचं करिअर घडवू शकत नाही. मात्र आर्याच्या आई-बाबांनी आर्याला पूर्णपणे सपोर्ट केला व आज ती सुप्रसिद्ध रॅपर म्हणून प्रसिद्ध आहे. सध्या ती बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये कंटेस्टंट म्हणून झळकत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस सीझन 5 मधील कोणता कंटेस्टंट सर्वात जास्त आवडतो हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा.